श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू जगाचा कारभार भगवान शिवांच्या हाती सोपवून चार महिने निद्रा अवस्थेमध्ये जातात आणि या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाच्या दर्शनाला अनेक वारकरी पायी जात असतात. आठशे वर्षापूर्वीची परंपरा असलेल्या वारीची परंपरा अविरत चालू आहे. आपल्या लाडक्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आळंदीवरून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची आणि त्र्यंबकेश्वरवरून निवृत्ती महाराजांची, तसेच उत्तर भारतातून संत कबीर यांची, तसेच पैठणवरून एकनाथांची अशा सगळ्या पालख्या ह्या आहेत त्या पायी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात. या पालखीबरोबरच रिंगण नावाचा अतिशय महत्त्वाचा सोहळा देखील पार पाडला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा करण्यासोबत अनेक गोष्टींची काळजी घेतली जाते, कारण या दिवशी वातावरणामध्ये अनेक ज्या सकारात्मक लहरी आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतात. हा दिवस जो आहे तो आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच या दिवशी अनेक कामे करण्यास सक्त मनाई आपल्या शास्त्रामध्ये दिलेली आहे. या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. सहा जुलैला आषाढी एकादशीला चुकूनही करू नका ही पाच कामे, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, संकटांना अडचणींना सामोरे जावे लागेल. तर अशी कोणती पाच कामे आहेत ती आषाढी एकादशीला आपल्याला चुकूनही करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. ज्यामुळे काय होईल की मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढी एकादशीचं महत्त्व हे खूप मोठं आहे. या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण हे व्रत करत असतात आणि हे व्रत करत असताना काही महत्त्वाचे नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण या महत्त्वाच्या नियमांचे पालन तुम्हाला आवर्जून करायचे आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना किंवा विठ्ठलाची पूजा करताना काही काळ्या रंगाची जी काही कपडे आहेत ती तुम्हाला अजिबात परिधान करायचे नाहीत. सोबतच बघा, ल घरामध्ये जी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनीच तामसिक अन्नांपासून किंवा अन्न पदार्थ जे आहेत त्यापासून दूर राहावं. आता तामसिक पदार्थ कोणते आहेत? कां कांदा, लसूण, तसेच शिळे अन्न या पदार्थांपासून तुम्हाला आवर्जून दूर राहायचे आहे. कारण आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी लीन होण्यासाठी असतो आणि म्हणूनच या दिवशी यांसारखे पदार्थ जे आहेत याचे सेवन केले जात नाही. या दिवशी जर तामसिक पदार्थाचे सेवन आपण केले तर आपण जी काही विठ्ठलाची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो, तर त्यामध्ये आपले मन लागत नाही, आपलं मन हे विचलित होत असतं. त्यामुळे आपल्या व्रताचे, सेवेचे आपल्याला कुठलंच फळ प्राप्त होत नाही. आता बघा, प्रत्येक व्यक्तीमध्ये देव असतो, म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणालाही अपमानित करायचं नाही, ओरडून बोलायचं नाही. यामुळे देखील व्रताचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होत नाही. कारण आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जो व्यक्ती या दिवशी क्रोध करतो त्या दिवशी भगवान विष्णूंची कृपा जी आहे ती त्यांच्यावरती प्राप्त होत नाही आणि त्या दिवशी कितीही सेवा जरी त्या व्यक्तीने केल्या तरी पण त्या पूजेचं, त्या सेवेचं फळ त्या व्यक्तीला मिळत नाही. तसेच बघा, या आषाढी एकादशीच्या दिवशी गादीवरती, बेडवरती झोपू नये असं सुद्धा म्हटलं जातं. हा अतिशय महत्त्वाचा नियम आषाढी एकादशीला पाळला जातो. त्यामुळे या दिवशी आपण खालीच अंथरूण टाकून झोपावे. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचं सेवन करू नका. या दिवशी तुमचा उपवास असेल, तुम्ही तांदळाचे सेवन करणार नाही, परंतु ज्यांना व्रत नाही त्यांनी देखील या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण तांदळाचं सेवन अजिबात करू नका. किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ किंवा खीर, भात किंवा अजून कोणते इतर पदार्थ असतील तर ते पदार्थ अजिबात सेवन करू नका. फक्त आषाढी एकादशीला नाही तर महिन्यातील प्रत्येक येणाऱ्या महि एकादशीला हा नियम पाळला पाहिजे. त्याचनंतर आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे अनेक उपाय केले जातात, कारण आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे उपाय जे आहेत ते खूप प्रभावी ठरतात आणि यामुळे याचे शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होते असे आपल्या शास्त्रात सांगितले जाते. आणि यामुळेच या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानांचे उपाय प्रत्येक व्यक्ती आवर्जून करत असतो. परंतु हे तुळशीचे पानांचे उपाय करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नका. या दिवशी माता लक्ष्मी म्हणजेच माता तुळस जी आहे ती आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि आपल्या व्रतामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये असं तिला वाटतं, म्हणून त्या दिवशी चुकूनही तुळशीचं पानं जी आहेत ती तोडायची नाहीत. जर तुम्हाला त्या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय करायचे असतील, पानांसंबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून ठेवा, म्हणजेच तुम्ही दशमीला ही पानं तोडायची आहेत. जर ते शक्य नाही झालं तुम्हाला तर खाली तुळशीपासून जी गळून पडलेली पानं असतात किंवा आदल्या दिवशी तुम्ही जी पानं तोडून ठेवली असतील तर ती तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. परंतु चुकूनही तुळशीची पानं तुम्हाला एकादशीच्या दिवशी तोडायची नाहीत. एक वेळ तुम्ही तुळशीच्या पानांचा उपाय नाही केला तरी देखील चालेल, पण तुळशीची पानं या दिवशी अजिबात तोडली जात नाहीत. त्याचबरोबर हिंदू धर्मामध्ये असे सांगितले जाते की कोणत्याही झाडाची पानं किंवा फांद्या एकादशीच्या दिवशी तोडू नये असं सुद्धा म्हटलं जातं. परंतु या दिवशी तुम्हाला त्या झाडासंबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही त्या झाडाची क्षमा याचना करून त्या पा झाडांची पानं किंवा फांदी जी आहे ती तोडू शकता, परंतु तुळशीची पानं तोडू नका. इतर झाडांची पानं तुम्ही तोडू शकता. तसेच आकाश
तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी कोणालाही वाईट बोलू नका, कोणतेही वाईट विचार मनामध्ये आणू नका, तसेच कोणाशीही खोटंही बोलू नका. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नका, कारण तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि या दिवशी तुळशीचा निर्जरी उपवास असतो. तसेच या दिवशी देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला ब्रह्मचर्य पाळावे, कारण बघा.
या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा करत असतो. त्यामुळेच बघा, ही काही महत्त्वाची जी कामे आहेत ती आषाढी एकादशीला आपल्याला चुकूनही करायची नाहीत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, ती मी पोहोचवली. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.